चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग आणि घन बघणार आहोत. सर्वांना अत्यंत महत्वाचे, कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेसाठी असो, पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी आणखीन B D S, M T S, P T S, N M S O, Olympiad, वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम, आठवी स्कॉलरशिप, ह्या सर्व स्पर्धात्मक परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारे वर्ग आणि घन आज आपण बघणार आहोत. बघूयात घन आणि वर्ग कसे काढायचे आणि कसे तयार होतात. ठीक आहे, सगळ्यात अगोदर वर्ग बघू. वर्ग म्हणजे इंग्लिशमध्ये याला म्हणतात स्क्वेअर. काय म्हणायचं? स्क्वेअर. बघूया, एकचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग, एकचा स्क्वेअर काय असतो? एक गुणिले एक म्हणजे एकच येतो. किती येतं? एकच. दोनचा वर्ग दोन गुणिले दोन म्हणजे किती येतं? बे दोन्ही चार. आता तीनचा वर्ग बघू आपण. तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ. चारचा वर्ग चार गुणिले चार, चार चौक सोळा. पाचचा वर्ग पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा, सहा सहा छत्तीस. सातचा वर्ग सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास. आठचा वर्ग आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट. नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी. दहाचा वर्ग दहा गुणिले दहा, दहो दहो शंभर. हे झाले दहा पर्यंतचे वर्ग. याच्या पुढे अकराचा वर्ग, अकराचा वर्ग अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस. बारा वर्ग करा, बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस. किती आहे? एकशे चौवेचाळीस. तेराचा वर्ग बघू आपण आता. तेरा गुणिले तेरा, तेरा गुणिले तेरा एकशे एकोणसत्तर. चौदा चा वर्ग चौदा गुणिले चौदा एकशे शहाण्णव. पंधराचा वर्ग पंधरा गुणिले पंधरा, पंधरा दोनशे पंचवीस. सोळाचा वर्ग सोळा गुणिले सोळा दोनशे छप्पन्न.
सर.
सतराचा वर्ग सतरा गुणिले सतरा दोनशे एकोणनव्वद.
चालेल. अठराचा वर्ग अठरा गुणिले अठरा तीनशे चोवीस. एकोणावीस चा वर्ग एकोणावीस गुणिले एकोणावीस तीनशे एकसष्ट आणि वीस चा वर्ग वीस गुणिले वीस उत्तर येतं चारशे. किती येतं? चारशे. त्यानंतर एकवीस चा वर्ग बघू. एकवीस गुणिले एकवीस चारशे एक्केचाळीस. बावीस चा वर्ग बावीस गुणिले बावीस चारशे चौऱ्याऐंशी. तेवीस चा वर्ग तेवीस गुणिले तेवीस पाचशे एकोणतीस. चोवीस चा वर्ग चोवीस गुणिले चोवीस पाचशे शहात्तर. पंचवीस चा वर्ग पंचवीस गुणिले पंचवीस सहाशे पंचवीस. सव्वीस चा वर्ग सव्वीस गुणिले सव्वीस सहाशे शहात्तर. अशा प्रकारचे वर्ग आहेत. सत्तावीस चा वर्ग सत्तावीस गुणिले सत्तावीस सातशे एकोणतीस. अठ्ठावीस चा वर्ग अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस सातशे चौऱ्याऐंशी. एकोणतीस चा वर्ग एकोणतीस गुणिले एकोणतीस आठशे एक्केचाळीस आणि तीस चा वर्ग येतो तीस गुणिले तीस बरोबर नऊशे. अशा पद्धतीने आपण वर्ग बघू शकतो. ठीक आहे. क्यूब, घनाला क्यूब असं म्हणत असतात इंग्रजीमधून.
केलं.
एक ते दहा पर्यंतचे घन आपण बघणार आहोत. एक चा घन म्हणजेच एक गुणिले एक गुणिले एक एकच येतो. दोन चा घन दोन गुणिले दोन गुणिले दोन आठ. तीन चा घन येतो तीन गुणिले तीन गुणिले तीन सत्तावीस. किती येतो? सत्तावीस. चार चा घन चार गुणिले चार गुणिले चार चौसष्ट. कसा? उदाहरण चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट अशा पद्धतीनं. त्यानंतर पाच चा घन येतो पाच गुणिले पाच गुणिले पाच एकशे पंचवीस. सहाचा घन येतो सहा गुणिले सहा गुणिले सहा, सहा सात छत्तीस, सहा सहा छत्तीस दोनशे सोळा. किती येतो? सातचा घन येतो सात गुणिले सात गुणिले सात, तीनशे त्रेचाळीस. आठचा घन येतो आठ गुणिले आठ गुणिले आठ, पाचशे बारा. नऊचा घन येतो नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ, सातशे एकोणतीस. आणि दहाचा घन येतो दहा गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे एक हजार.